नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या आणि मीरा खरेदी करून घरी येतच असतात. त्याच वेळेस आता रस्त्याने मीरा विचारू लागते, अहो तुम्हाला बाबांनी लहानपणी इकडे आईकडे एकट्याला का ठेवलं होतं? तर आता मात्र सत्याला खूप राग येतो. तेव्हा सत्या लगेच म्हणू लागतो, हे बघ माझ्या लहानपणी च्या गोष्टी विचारण्याची तुला काय गरज आहे? हे बघ मला असले काय बी प्रश्न विचारायचे नाही. आता सत्या खूप भडकलेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मी असंच म्हटलं आजीकडे का ठेवलं होतं म्हणून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ जे झालं ना ते झालं, ते आठवण्याची काय बी गरज नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी यार चुकलं माझं, पुन्हा नाही विचारणार मी. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आता तुम्हीच बोलला की नाही जे झालं ते विसरून जायचं, मग सॉरी ना, मला माफ करा, पुन्हा नाही विचारणार, चला आपण जाऊया. असे म्हणून मीरा आता गाडीवर बसणार. ते सत्या म्हणू लागतो, थांब गाडी पंक्चर झाली, हे बघ पूर्ण हवा गेली गाडीची. तेव्हा मीरा म्हणू लागते, अरे देवा मग आता काय करायचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता काय, पुढे एक गाव आहे तिथपर्यंत गाडी लोटीत न्यावं लागेल आणि मग एखादं पंक्चरचं दुकान बघून तिथे पंक्चर काढूया आणि मग घरी जाऊया. तर आता दोघेही गाडी लोटत पायी निघालेले असतात. तर इकडे आता श्रेया आपल्या डबिंग स्टुडिओमध्ये मस्त असे आवाज काढत असते. आता मात्र तिचं सगळं काम झाल्यानंतर तिची सुट्टी होत असते. ती आता लगेच इकडे रवीला फोन करण्यासाठी आलेली असते. त्याच वेळेस इकडे सत्या आणि मीरा आता ते जवळच्या गावात पोहोचलेले असतात. त्याच वेळेस तिथे खूप लहान मुली खेळत असतात. तेव्हा तिथे राजवीरही त्या मुलांमध्ये खेळत असतो. मग आता लगेच तो मीराला बघताच धावत येतो आणि म्हणू लागतो, मावशी मावशी तू इकडे काय करतेस? तेव्हा लगेच आता राजवीरला बघताच सत्या त्याला उचलून घेतो आणि म्हणू लागतो, अरे राजू तू इकडे कुठे खेळतोयस, कुठे कुठे काय चालू आहे तुझं, तुझं घर आहे का इकडे? तेव्हा राजवीर म्हणू लागतो, हो चला तुम्ही माझ्या घरी चला. तेव्हा सत्या नाही म्हणत असतो. तेव्हा राजवीर लगेच मीराचा हात पकडतो आणि तिला ओढतच आपल्या घरी घेऊन जातो. त्याच वेळेस आता घरी येताच देविकाची आई असते आणि म्हणू लागते, अरे बापरे तुम्ही दोघं इकडे काय करायले? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अहो आजी आमची गाडी पंक्चर झाली ना म्हणून या गावात आलो पंक्चर काढण्यासाठी. तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, चला बरं मी तुमच्यासाठी गरम गरम चहा करते मस्त, चला. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे बघा हिला राहू द्या इथे, मी गाडीचं पंक्चर काढून येतो, तोपर्यंत ही थांबेल राजवीरजवळ. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, काका तू मावशीची काळजी करू नको हां, मग मी तिची व्यवस्थित काळजी घेईल. आता सत्या मात्र हसू लागतो. तर लगेच आता मीरा इथे देविकाच्या घरात आलेली असते. तर इकडे आता श्रेया आपल्या राजूला म्हणजेच आपल्या नोकराला उठवायला येते आणि म्हणू लागते, रे राजू काय झोपलास तू, इथे माझं काम झालंय, पटकन जाऊन मला काहीतरी खायला आण बरं, दुपारची वेळ झाली.
तेव्हा राजू म्हणू लागतो, मी बिर्याणी घेऊन येतो. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, तू काय बिर्याणी आणायचं कंत्राट घेतलं आहे का? अरे मी ज्या शेफला आता फोन करून काय मागवायचं आहे ना ते सगळंच सांगेन, तू फक्त जायचं आणि घेऊन यायचं. असे म्हणून आता राजू जाताच लगेच इथे श्रेया आता रवीला फोन लावते. आता मात्र लगेच श्रेयाचा आवाज ओळखताच रवी ओळखतो आणि म्हणू लागतो, हां बोला बोला मिस डबिंग, मग काय खायचं आहे आज? तेव्हा श्रेया म्हणू लागते, तू कसं ओळखलं लगेच मला? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, आता तू मला मिस्टर शेफ म्हणाली ना, मग मी लगेच ओळखलं. तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, वा खरंच खूप हुशार आहे तू, आपण ना कधीतरी एकदा भेटायला हवं. तेव्हा रवी म्हणू लागतो, बरं तुला काय खायचं आहे आज? तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, मला ना खूप भूक लागली, माझ्या ना दुपारच्या जेवणाची वेळ झाली आणि वेळेत जर मी जेवले नाही ना तर माझं खूप डोकं दुखतं, त्यामुळे मला चिकन बिर्याणी काय काय खावंसं वाटतंय, खूप काही खावंसं वाटते, तू काय बनवशील माझ्यासाठी? तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ तू जर आता दुपारी चिकन बिर्याणी असे पदार्थ खाल्ले ना तर तुला ॲसिडिटी होणार, त्यापेक्षा ना मी जो पदार्थ बनवणार आहे ना तो तू खाऊन बघ आणि मग बघ तुला किती मस्त वाटेल ते. तेव्हा लगेच श्रेया म्हणू लागते, हो का, असा काय पदार्थ बनवणार आहे तू? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, तू खाऊन तर बघ मग तुला समजेल असा भारी पदार्थ येतो. तेव्हा लगेच आता श्रेया म्हणू लागते, वाव आपल्या दोघांचं खूपच जमतंय ना, तू ना मला डायरेक्ट तुझं फायनल कस्टमरच करून टाक, म्हणजे रोजच्या रोज मी जे सांगेन ते तुला बनवावं लागेल. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ठीक आहे मी बनवेल, पण हो जेवण करताना हळूहळू एक घोट पाणी पिऊन हे जेवण करायचं, म्हणजे कसं तुला काही त्रास होणार नाही. तेव्हा श्रेया म्हणू लागते, तू शेफ आहे की डॉक्टर? तेव्हा रवी म्हणू लागतो, मी एक चांगला शेफ आहे, त्यामुळे मी जे अन्न बनवलं आहे ना ते कस्टमरच्या पोटात जाईपर्यंत मी त्याची काळजी घेतो बरं का, माहिती आहे का. आता मात्र श्रेया हसू लागते आणि म्हणू लागते, खरंच आपल्या दोघांना ना एकदा भेटण्याची गरज आहे. तेव्हा लगेच रवी हसू लागतो आणि म्हणू लागतो, हे बघ आता तू जे काही ऑर्डर केलं आहे ते मला बनवायला पंधरा ते वीस मिनटं लागेल आणि तू जर अशीच माझ्याशी बोलत राहिली तर मग आणखीन उशीर होईल. तेव्हा श्रेया म्हणू लागते, नाही नाही उशीर नको, लवकर बनव, मला कधी खाईन असं झालं, राजू येतच असेल. असे म्हणून आता रवी फोन ठेवतो. तर इकडे आता मीरा देविकाच्या घरात आलेली असते. तेव्हा लगेच आता मीरा विचारू लागते, मग तुमच्या मुलीच्या लग्नाचं झालं की नाही फिक्स? तेव्हा आता देविकाची आई म्हणू लागते, हो हो सगळं फिक्स झालं आहे आता, तिकडे सगळं काही तयारीही झाली. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगलीत कुठे असते तुमची मुलगी? कसं आहे ना आमचंही फुलाचं दुकान आहे तिकडे, म्हणजे तिथे आसपास कुठे असली तर म्हणजे माहीत असतं ना. तेव्हा आता देविकाची आई म्हणू लागते, ती सांगलीत सोमवार पेठेत राहते. आता मात्र मीरा म्हणू लागते, काय सोमवार पेठेत, म्हणजे आमच्या अगदी जवळच आहे. त्याच वेळेस आता लगेच देविकाची आई म्हणू लागते, पण मला नक्की नाही सांगता येणार, मला शहराची काहीही ओळख नाही आहे ना.
त्यामुळे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे. त्याच वेळेस आता देविकाची आई चहा बनवण्यासाठी आतमध्ये जाते. तेव्हा लगेच आता मीरा इथे राजवीरबरोबर बॉल खेळत असते. तेव्हा आता देविकाचा फोन येतो. तर आता लगेच आजीचा फोन वाजत असतानाच मीरा फोन घेणार. तेच राजवीर म्हणू लागतो, मावशी जाऊ दे वाजू दे ना, आपण खेळूया ना. तेवढ्यात आता देविकाची आई आतमधून चहा घेऊन येते. आता मात्र लगेच ती देविकाचा फोन उचलते आणि फोन उचलताच ती देविकाला म्हणू लागते, काय गं, काय काम आहे आता तुझं, कशासाठी फोन केला आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, ए आई, माझ्या आयुष्यात इकडे सगळं चांगलं झालं, तुला देखवत नाही का? मग माझं काम असल्यावरच मी फोन करते का? तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, अगं मगाशी त्या बाळाला तुझ्याशी बोलायचं होतं, तो किती रडत होता आणि तू लगेच फोन कट करून टाकला. तेव्हा देविका म्हणू लागते, अगं आई, मगाशी मी कामात होते त्यामुळे फोन कट केला आणि आता वेळ भेटला आहे ना मला, मग मी केला आहे ना फोन, मग काय प्रॉब्लेम आहे तुला? तेव्हा आता लगेच
देविकाची आई म्हणू लागते, ठीक आहे मग मी देते राजवीरकडे फोन. आता मात्र राजवीर लगेच म्हणू लागतो, आजी मला नाही बोलायचं तिच्याशी, मला आता इथे एक मावशी भेटली, मला तिच्याशी खेळायचं आहे. आता मात्र फोन स्पीकरवरती असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, कोण आले तिकडे? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, राजवीर बाळा असं नाही करायचं, बोल ना फोनवरती बोल आणि तुझ्या मावशीला सांग की तू इकडे ठणठणीत आहे म्हणून. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, हो मावशी मी बरं आहे, आणि असे म्हणून फोन आजीकडे देतो. आता मात्र लगेच मीराचा आवाज ऐकताच देविका म्हणू लागते, कोण आलंय आई तिकडे? तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, अगं एक लग्न झालेलं जोडपं आहे, आम्ही ना देवीला गेलो होतो ना, तेव्हा बसमध्ये ओळख झाली आणि खरंच त्यांनी इतकं राजवीरला जीव लावलं आहे ना, त्या पोरीने तर राजवीरवरून जीव ओवाळून टाकलाय, त्याचं तिचं खूप जमतंय. तेव्हा आता देविका म्हणू लागते, ए आई तू कुणाला पण घरात घेत जाऊ नको, एवढ्याशा पोरांना असं कुणाजवळही देत जाऊ नको. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, हे बघ देविका, गावाकडे पूजाला येऊन जा एकदा, असे म्हणून फोन कट करते. तर आता इथे देविका म्हणू लागते, कोण असेल ती बाई जिच्याबरोबर राजवीर एवढा दंग झाला, तो माझ्याशी बोलला नाही, असं आता ती विचार करू लागते. तर इथे आता राजवीर खेळत असतानाच बॉल आता इकडे रस्त्याकडे आलेला असतो. त्याच वेळेस आता राजवीर धावत बॉल पकडण्यासाठी येतो. तेवढ्यात आता तिकडून एक चारचाकी गाडी आलेली असते. आता मात्र राजवीर त्या गाडीला धडकणार, तेच धावत मीरा त्याच्या पाठोपाठ पळत येते आणि पटकन त्याला बाजूला ओढते. पण मात्र मीराच्या पायाला खूप मार लागलेला असतो. आता राजवीर आणि मीरा दोघेही खाली पडलेले असतात. पण मात्र त्या गाडीतील दोन माणसं जे असतात ती हसतात आणि तिथून पळून जातात, म्हणजे पुढे निघून जातात. त्याच वेळेस सत्या येतो. तेव्हा लगेच देविकाची आई जोरजोरात त्या लोकांना ओरडत असते आणि म्हणू लागते, अरे काही माणुसकी वगैरे आहे की नाही तुम्हाला?
पाडताय, लागतंय दुसऱ्यांना, याचं काय बी पडलं नाही आणि वरून दात काढत हसतायत. तेव्हा आता सत्य येतो आणि म्हणू लागतो, थांबा आजी, मी बघतो या असल्या लोकांना चांगला धडा शिकवायला हवा. असे म्हणून सत्या धावतच त्या लोकांच्या पाठोपाठ जातो. तर इथे मीराच्या पायाला खूपच मार लागलेला असतो. तर आता राजवीरची आजीही राजवीरला मिठी मारते आणि रडू लागते आणि म्हणू लागते, बरं झालं तू वेळेवर राजवीरला बाजूला ओढलं, नाहीतर आज काय झालं असतं. तर इकडे आता सत्या त्या लोकांच्या पाठोपाठ आलेला असतो. तेव्हा आता त्यांच्या गाडीसमोर सत्या गाडी उभी करतो आणि म्हणू लागतो, थांबा, लगेच थांबा. आता मात्र त्या माणसाला लगेच गाडी थांबताच सत्या बाहेर ओढतो आणि म्हणू लागतो, काय रे, तुला रस्त्यातील माणसं दिसत नाही का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही दिसली होती ना, पण ते थोडंसं लागलं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थोडंसं लागलं म्हणून तू दात काढत होता का? अरे थांबायचं, किती लागलं काय बघायचं. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अहो साहेब जाऊ द्या ना, आम्हाला चुकलं आमचं, जाऊ द्या, माफ करा. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, माफी माझी नाही, जिला तुम्ही पाडलंय ना तिची मागायची, चला तिकडे. असे म्हणून दोघांनाही सत्या खूप मारतो आणि इकडे मीराकडे घेऊन येतो. तर इथे देविकाच्या आईने मीराला तिथे कॉटवरती झोपवलेलं असतं. आता मात्र मीराच्या पायाला खरंच खूप लागलेलं असतं. त्याच वेळेस सत्या त्या दोन माणसांना घेऊन येतो आणि मीरा पुढे उभी करतो. तेव्हा आता लगेच ते माणसं म्हणू लागतात, चुकलं, माफ करा आम्हाला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बघितलं तुमच्यामुळे किती लागलंय तुला, बघा बघा. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, अरे काय माणसं आहात तुम्ही, समोर तुम्हाला कोणी दिसत नाही का? लहान मूल कोणी पोरं खेळतायत काय बघून चालायचं ना, आणि वरतून हसताय. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे भावांनो, मी पण ड्रायव्हर आहे बरं का, त्यामुळे जरी छोटा मोठा ॲक्सिडेंट होत असतो आणि झाला ना तर असं पळ कधीच काढायचं नाही. खाली उतरून कुणाला काय लागलं आहे काय नाही ते सगळं बघायचं, त्या माणसाची काळजी घ्यायची, त्याला हॉस्पिटलला वगैरे न्यायचं, असं पळून कधीही जायचं नाही. तेव्हा ते माणसं म्हणू लागतात, सॉरी या दादा, चुकलं, इथून पुढे असं नाही होणार. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, चला उठाबशा काढून माफी मागा. आता ती दोनही माणसे इथे कान पकडून उठाबशा काढू लागतात. तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, बघा बघा त्या पोरीला किती इजा झाली तुमच्यामुळे. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अहो ताई तुम्हाला जेवढं लागलं नसेल त्यापेक्षा डबल मार आम्ही खाल्लाय हो. तेव्हा आता ती माणसंही सत्याकडे बघू लागतात. तेव्हा सत्या म्हणतो, चला निघा इथनं. आता मात्र सत्या मीराच्या पायाकडे बघतो तर पूर्ण पाय लाल झालेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागतो, धूमकेतू लईच पाय दुखायलाय का? पटकन आता सत्या बाहेर जातो आणि काहीतरी झाडपाला घेऊन येतो आणि तिथेच तो आता खलबत्त्यात वाटू लागतो. मीरा मात्र सत्याकडेच बघत असते. तेव्हा लगेच सत्या आता त्या पाल्याचा रस काढतो आणि मीराच्या पायाला लावू लागतो. आता मात्र मीरा खूपच खुश असते, कारण सत्या तिची खूप चांगली काळजी घेत असतो.
तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्या आता इथे मीराला उचलून आपल्या मिठीत घरी घेऊन आलेला असतो. तेव्हा लगेच आता सत्या आजीला आवाज देऊ लागतो, अगं आजे हे बघ तुझी नात सून आली. तेव्हा लगेच आजी म्हणू लागतो, अरे बापरे एकदम गुलाबाच्या फुलावानी मिठीत घेऊन आला तू माझ्या नातसुनेला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, फुलावानी नाही आहे ही फुलवाली, खूप जड आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मी कशीही असले तरी शेवटी तुमची बायकोच आहे ना, असे म्हणून आता सत्याला लगेच मीरा इथे डोळा मारते. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.